संग्राम भैया, मला या गोष्टीचा अभिमान आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मला अभिमान आहे की या दक्षिण नगर या लोकसभा मतदारसंघातून माझ्या युवा असलेल्या आमदाराने 32,000चं मताधिक्य देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ठामपणाची भूमिका या मतदारसंघामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी दाखवली. आज बाळासाहेब या ठिकाणी मी आढावा घेतला, मी काय फारसा खुश नाही. कपिल, मी उद्या तुमचा आढावा घेणार आहे. मी स्पष्टपणाने सांगतो, प्रदेशाध्यक्ष म्हणून पक्षाच्या संघटनेला जे अपेक्षित आहे ते जिल्ह्याच्या अध्यक्षांनी काम केलंच पाहिजे, याच्यात जराही दुमत असं काही कारण नाही. का आपण नेमकं लोकांच्यापर्यंत जाण्यामध्ये कमी पडलो, याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची आवश्यकता नक्कीच आहे. उद्याच्या कालावधीमध्ये अधिक आत्मविश्वासाने आपल्याला सामोरं जायचं असेल तर जे काही नेमकं या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने विरोधकांच्या माध्यमातून चुकीचा जो अपप्रचार झाला तो अयोग्य कसा होता हे आता कार्यकर्त्यांनी जनतेच्या समोर सांगण्याची आवश्यकता आहे. नगरसारख्या ठिकाणी संग्राम भैया ही मी आढावा बैठकीची सुरुवात, राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात का या ठिकाणी केली की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून किंवा त्याच्या अगोदरपासून, राज्याच्या निर्मितीपासून या राज्यामध्ये सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, राजकीय क्षेत्र असेल, या सर्वाधिक सर्व क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्र असेल, कला क्षेत्र असेल, यामध्ये सर्वाधिक अधिक ऐतिहासिक पद्धतीची कामगिरी कुठल्या जिल्ह्यातून झाली तर ती नगर जिल्ह्यातून झाली. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक कामगिरी करायची आहे, महायुती म्हणून त्या ठिकाणी करायची आहे. राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात इथून या ठिकाणाहून केली की तुम्हाला आणि मला अपेक्षित असलेलं यश 100% मिळेल या भावनेनेच आज आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मी बैठकीचं नियोजन या ठिकाणी केलं. खरं तर ही ऐतिहासिक पैकी निवडणूक वेगवेगळ्या पातळ्यांच्या वरती गेली. संविधानाच्या बद्दलचं एक तऱ्हेची शंका संबंध देशभरामध्ये निर्माण करण्यामध्ये विरोधकांना त्या ठिकाणी यश आलं. संविधान बदललं जाणार नाही असं पंतप्रधानांच्या पासून ते उमेदवारांच्या पर्यंत, राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून तर विविध राजकीय पक्ष जे महायुतीमध्ये आहेत या सर्वांनीच ठामपणाची ग्वाही दिली गेलेली असतानाच लोकांच्या मनामध्ये असलेला संशय दूर करण्यामध्ये आपण सारेजण अपयशी ठरलो. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये सुद्धा एक तऱ्हेची असुरक्षिततेची भावना जाणीवपूर्वक निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. महाराष्ट्रामध्ये तर महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ज्या पद्धतीने भाषणं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला गेला, माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मुस्लिम महिला गावामध्ये ज्या पद्धतीने राष्ट्रीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये भाषणं झाली, मला असं वाटायला लागलं की धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातो आहे. पण ज्या सिद्धांतावरती, ज्या विचारावरती आपण सगळेजण काम करत असतो, प्रामाणिकपणाने लोकांची सेवा करण्याची भूमिका अंतःकरणापासून आपण जर काही स्वीकारली तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केले जात असतात. पण एक अजितदादांचा सहकारी म्हणून महायुतीचा उमेदवार, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य निर्माण केलं, 18 पगड जातीला बालाबोलतेदारांसोबत घेत शिवाजी महाराजांनी ऐतिहासिक राजधानी आपली रायगडची केली, त्या रायगडच्या भूमीतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महायुतीचा उमेदवार म्हणून 82,500च्या मताधिक्याने मला निवडून येता आलं. त्याचा सुद्धा नम्रतापूर्वक उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. समाज जीवनामध्ये काम करत असताना अनेक वेळा कसोटीचे क्षण येत असतात, पण व्यक्तिगत जीवनापेक्षा पक्षाच्या जीवनामध्ये आलेले कसोटीचे क्षण माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असतात. प्रत्येक निवडणूक वेगवेगळे राजकीय समीकरण घेऊन येत असते. मी 77 सालापासून लोकसभेची निवडणूक जवळून पाहिली. त्यावेळेला मी पोलिंग एजंट म्हणून काम करत होतो. त्यालाही खूप वर्ष त्या ठिकाणी झाली, जवळपास 47 वर्ष झाली असतील. त्याला पोलिंग एजंट म्हणून काम करत होतो. इंदिरा गांधींनी आणीबाणीच्या नंतर त्यावेळेला लोकसभेची निवडणूक जाहीर केली होती. निवडणुका कशा टप्प्यावरती वेगवेगळे वळण घेतात हे 77 सालामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी अनुभव. 80 सालामध्ये जनता पक्ष फुटला म्हणून इंदिरा गांधींनी त्या कालावधीमध्ये मध्यावरती निवडणुका झाल्या, त्यावेळेला कशामध्ये यश आलं. 84 सालामध्ये इंदिरा गांधींची हत्या झाली, त्या कालावधीमध्ये राजीव गांधींनी ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुका घेतल्या त्यावेळेला देशभरामध्ये कसं वातावरण झालं. 89 असेल, 91 असेल, 96 असेल, 98 असेल, 99 असेल, 2004 असेल, 2009 असेल, 2014 असेल, 2019 असेल, या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय प्रश्न त्या ठिकाणी आले. परराष्ट्रीय धोरण काय असावं, अंतर्गत सुरक्षेच्या व्यवस्थेबाबतीमध्ये आम्ही काय करावं, शेजारची जी काय राष्ट्र आहे ती आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने बघतात त्या संदर्भामध्ये नेमकं काय केलं जावं, महागाईचा प्रश्न आहे, बेरोजगारांचा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, अशा प्रश्नाच्या वरती अनेक वेळा लोकसभेची निवडणूक लढली जात होती. पण यावेळेला मात्र लोकसभेची निवडणूक आपल्या राज्यामध्ये ज्या पद्धतीने लढली गेली, कदाचित मधल्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नसतील, मग त्या महानगरपालिकेच्या झाल्या नसतील, जिल्हा परिषदेच्या झाल्या नसतील, पंचायत समितीच्या झाल्या नसतील, नगरपालिकेच्या झाल्या नसतील, त्या निवडणुका न झाल्यामुळेच विरोधकांनी यावेळेला लोकसभेची निवडणूक अगदी ग्रामपातळीवरती नेऊन ठेवलेली सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळाली. पण हे सारं काही घडत असताना संग्राम भैया, मला या गोष्टीचा अभिमान आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मला अभिमान आहे की या दक्षिण नगर या लोकसभा मतदारसंघातून माझ्या युवा असलेल्या आमदाराने 32,000चं मताधिक्य देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ठामपणाची भूमिका या मतदारसंघामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी दाखवली. त्याच्याबद्दल सुरुवातीला तुमचं संग्राम भैया, तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अतिशय जाहीरपणाने या ठिकाणी मी अभिनंदन करू इच्छितो.
वैचारिक संघर्ष ज्यावेळेला होत असतात, राजकीय लढाई ज्यावेळेला केली जात असते, कारण आज आपण पहिल्यांदाच महायुती म्हणून सामोरं जात आहोत. परस्परांच्या विरोधामध्ये ज्यावेळेला आपण राजकीयदृष्ट्या लढत आलो, मग ते भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना त्या ठिकाणी असेल, अशा वेळेला दादांच्या नेतृत्वाखाली एक आपण ऐतिहासिक निर्णय घेतला, ज्याला सुद्धा आता एक वर्ष पूर्ण त्या ठिकाणी होईल. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आम्हाला विचार दिला, बहुजनांच्या हितासाठी आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिलं होतं की संघ राज्याच्या कल्पनेमध्ये राज्य आणि केंद्र एका विचाराचे असतील तर त्याच्यातून अधिक हिताचं काम त्या राज्याच्या बळकटीकरणासाठी होऊ शकतं. एक व्यापक हिताचा विचार मनामध्ये ठेवत दादांच्या नेतृत्वाखाली या राज्यांतील देशातील पक्षाच्या संघटनेने, विधानसभा सदस्यांनी बहुमताने हा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि त्याच्यानंतर आपण पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जातो. स्वाभाविकपणाने आपल्या सर्वांच्या समोर प्रश्न होता, आपल्याला मानणाऱ्या मतदारांच्या समोर प्रश्न होता, पण तो केवळ आपल्या पक्षापुरता सीमित नव्हता की आपल्याला कमळाला मतदान करायचं असं आपल्या मतदारांना सांगायचं. मी ज्या ठिकाणी उभा राहिलो तिथं शिवसेनेचाही बालेकिल्ला होता, त्यांनाही सांगायचं होतं शिवसेनेला की धनुष्यबाणाच्या ऐवजी घड्याळाच्या चिन्हावरती आपल्याला मतदान करायचं आहे. भारतीय जनता पक्षाचे सुद्धा आमदार माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, त्यांनाही सांगायचं होतं की आता कमळाच्या ऐवजी आपल्याला घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करायचं. कदाचित काही ठिकाणी हे पूर्णपणाने बिंबवण्यामध्ये यश आलं असेल, अपयश आलं असेल, परंतु या निवडणुकीमध्ये एक वेगळ्या पैकीचं वातावरण त्या ठिकाणी तयार झालं आणि या निवडणुकीचे स्पष्टपणाचे निकाल आपल्याला पाहायला मिळाले. तसे यापूर्वी सुद्धा वेगवेगळे निकाल लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनुभवायला मिळाले, पण पक्षाचा कार्यकर्ता, पक्षाचं धोरण, पक्षाची नीती, पक्षाचं नेतृत्व ज्या पद्धतीने समाजासाठी काम करताय याची पुन्हा एकदा समाजामध्ये जाऊन संवेदना जागरूक करण्याचा प्रयत्न केला तर अपेक्षित असलेलं यश सुद्धा मिळू शकतं. हे आव्हान तुमच्या आणि माझ्या समोर त्या ठिकाणी आहे. आज बाळासाहेब या ठिकाणी मी आढावा घेतला, मी काय फारसा खुश नाही. कपिल, मी उद्या तुमचा आढावा घेणार आहे. मी स्पष्टपणाने सांगतो प्रदेशाध्यक्ष म्हणून पक्षाच्या संघटनेला जे अपेक्षित आहे त्या जिल्ह्याच्या अध्यक्षांनी काम केलंच पाहिजे, याच्यात जराही दुमत असं काही कारण नाही. ते घेऊनच, ती कार्यप्रणाली घेऊनच उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी वाटचाल करायची आहे. पण फारसं या ठिकाणी या बाबतीमध्ये मी बोलणार नाही, पण पुन्हा एकदा मी पक्षाच्या जिल्ह्याच्या प्रमुखांना या निमित्ताने सांगू इच्छितो आहे, वेगवेगळे फ्रंटल सेलचे सुद्धा आमचे अध्यक्ष असतील, महिलांचे असतील, युवकांचे असतील, सामाजिक न्याय सेलचे असतील, आमच्या OBC सेलचे असतील, सर्व सेलचे जे काही अध्यक्ष असतील, या सर्वांनी मिळून जबाबदारी म्हणूनच जबाबदारीचं भान लक्षामध्ये घेत दादांच्या नेतृत्वाखाली पक्षाची बळकटी त्या ठिकाणी करायची आहे, याच्यात दुमत असं काही कारण का आपण नेमकं लोकांच्यापर्यंत जाण्यामध्ये कमी पडलो, याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची आवश्यकता नक्कीच आहे. उद्याच्या कालावधीमध्ये अधिक आत्मविश्वासाने आपल्याला सामोरं जायचं असेल तर जे काही नेमकं या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने विरोधकांच्या माध्यमातून चुकीचा जो अपप्रचार झाला तो अयोग्य कसा होता हे आता कार्यकर्त्यांनी जनतेच्या समोर सांगण्याची आवश्यकता आहे. नगर जिल्हा शेतीच्या क्षेत्रामध्ये प्रगतिशील असलेला जिल्हा आहे. नगर जिल्हा सहकार क्षेत्रातला एक अग्रगण्य जिल्हा आहे. एकेकाळी या राज्यातले सर्वाधिक साखर कारखाने कुठे होते तर या नगर जिल्ह्यामध्ये होते. आता ती सोलापूर सारख्या दुष्काळी जिल्ह्यामध्ये आज साखर कारखाने त्या ठिकाणी आहेत. याचा अर्थ या जिल्ह्याचं महत्त्व कमी होतं असं नाही. शेती आणि शेतीप्रधान असलेल्या या जिल्ह्यामध्ये विचाराची परिपक्वता आहे, राजकारणाच्या संदर्भामध्ये सतर्कता आहे, काय नेमकं केलं पाहिजे याची जाणीव असलेला, संवेदना असलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये दादाचं प्रगल्भ नेतृत्व कशा पद्धतीने महायुतीला पूरक होऊ शकेल, पोषक होऊ शकेल. दीर्घकाळ आपण ज्या गोष्टीचा उल्लेख करतो ते प्रत्यक्षात आपल्याला स्वप्न साकारायचं असेल ते या निवडणुकीची जबाबदारीचं भान ठेवून आपल्याला सर्वांनाच अधिक व्यापक पद्धतीने काम करण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावर होते. होय, निवडणुकीच्या निकालाच्या नंतर आज देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार प्रस्थापित झालं. अनेक जण आवाही उठवतात. काल पूर्वा सुद्धा वर्धापन दिन या सगळ्या नगरच्या परिसरामध्ये साजरा झाला. काय त्या ठिकाणी भाषणं केली गेली की मोदींना त्या ठिकाणी बहुमत मिळालं नसताना सुद्धा त्या ठिकाणी सत्ता स्थापन करण्यामध्ये आली. मला आश्चर्य वाटतं, लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणाचं लिहिलेलं आहे की बहुमतापेक्षा जास्ती जागा मिळेल तो त्या ठिकाणी विजय होतो. NDAला 294 जागा मिळाल्या, 543 लोकसभेचं सदस्य संख्याबळ त्या ठिकाणी आहे, 271-72 लागतात, त्याच्यापेक्षा जास्ती जागा ज्यावेळेला NDAला मिळतात त्याला तो NDAलाच अधिकार त्या ठिकाणी होता की देशामध्ये सरकार त्या ठिकाणी प्रस्थापित करावं. पण आम्हाला अभिमान या गोष्टीचा वाटतोय. काही ना कदाचित वैषम्य वाटलं असेल, कारण अनेक वेळेला आपण निवडणुका लढलो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून, कदाचित आपण त्या ठिकाणी सत्तेवरती बसलो नसू, पण दादांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला आपण निर्णय घेतला त्याला NDAचा एक घटक पक्ष म्हणून देशाच्या सत्तारूढ पक्षामध्ये आज आपला सहभाग आहे. ही दादाच्या यशाची एक पहिली पायरी आहे असा आज या ठिकाणी या निमित्ताने मी सांगण्याचा प्रयत्न करू इच्छितो. तर थोडं थांबा ना, मग आपण सगळ्यांना बाया बोलून आपण कार्यकर्त्यांनी जरा बसावं खाली. पक्षाची शिस्त बाळगली गेली पाहिजे. त्या माध्यमातून साखोरीबद्ध विचाराच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे. कालखंड राजकारणामध्ये येत जात असतात, म्हणून या अशा बावटळीमध्ये सुद्धा आलेल्या झंझावातामध्ये सुद्धा संग्राम जगताप हा मतदारसंघ का शाबूत ठेवू शकले? जमिनीवरती पाय ठेवत लोकांचा संवाद करण्याची त्यांची जी काय पराकोटीची विलक्षण क्षमता आहे त्याचं उत्तर जनतेने या ठिकाणी या निमित्ताने दिलं. या पद्धतीने काम करण्याची भूमिका जर का संघटनेचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी घेईल तर संघटनेची व्यापकता, जनाधार लोकांच्या मनामध्ये वाढवण्याची ताकद ही आपली त्या ठिकाणी आहे. आपण आवर्जून उल्लेख करतो, सकाळी 6 वाजल्यापासून दादांचा दिवस दिनक्रम चालू होतो, रात्री उशिरापर्यंत काम करतात, विकासाच्यासाठी आयुष्यभर त्या ठिकाणी झटत आले. पण या निवडणुकीमध्ये विकास आणि केलेलं काम बाजूला गेलं गेलं, वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी आणले गेले आणि एखादे प्रश्न निर्माण करत लोकांना मुद्द्यापासून कशा पद्धतीने वळवता येऊ शकतं याचं कदाचित एकदा यश त्या ठिकाणी आलं असेल, कदाचित सहानुभूती मिळाली असेल, पण नेहमी तसं घडत नाही. सहानुभूती मिळाली असेल ती एकदाच मिळेल, लक्ष वळवता आलं असेल ते एकदाच वळेल. नेहमीच लोकांच्या मनामध्ये दिशाभूल करता येऊ शकत नाहीत. जनता ही सतर्क आहे, सावध आहे. काय नेमकं केलं पाहिजे याची जाण आणि जाणकार असलेले संबंध महाराष्ट्राच्या पुरोगामी विचाराच्या जनतेकडे त्या साऱ्या गोष्टीचा अधिक व्यापक पद्धतीचा विचार करण्याची क्षमता त्या ठिकाणी आहे. आपल्याला या जनाधाराच्या वरती पुढच्या कालावधीमध्ये जायचं आहे. आज इथे आज आपले एक आमदार आहेत, एकेकाळी पारनेरमध्ये सुद्धा आपले आमदार जे आपल्यासोबत होते राजीनामा दिला, नाहीतर या पहिल्या 43च्या आधी त्यांची पण सही आहे. कर्जत जामखेडच्या आमदारांची नसेल, पण अनेक वेळेला त्यांचाही आग्रह राहिला की भारतीय जनता पक्षाबरोबर आपण गेलं पाहिजे. त्यांनी तर 2019 सालामध्ये भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारीच मागितलेली होती. कोणाला नैतिकता, कोणाला काय म्हणण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर सरकारमध्ये नाही घेतलं गेलं म्हणून पुन्हा एकदा राजीनामा देऊन भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरती लढवण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी मत काही ठिकाणी व्यक्त केलं होतं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या जवळ. कोणाला अधिकार त्या ठिकाणी पोचत नाही. नैतिकतेच्या गप्पा कोणी सांगण्याचा प्रयत्न करूच नाही. आणि ज्याचा उल्लेख सुरेश चव्हाणांनी या ठिकाणी केला, रुपाली त्यांनी या ठिकाणी केला की परवा नगरच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने एक स्पष्ट झालं की दिशाच देण्यात आलेली होती, या पद्धतीने आपल्याला भारतीय जनता पक्षाबरोबर जायचं आहे. काय घडलं त्याच्यापेक्षा उद्याचा उषःकाल कशाचा आहे, उद्याची ऊर्जा कशामध्ये आम्ही निर्माण करू शकतो आहोत, उद्या महाराष्ट्रामध्ये नवचैतन्य निर्माण करत महाराष्ट्रातल्या कष्टकरी शेतकऱ्यांना भारत सरकारच्या माध्यमातून आपण न्यायाची प्रक्रिया कशामध्ये निर्माण करू शकतो आहोत, या गोष्टीवरती भर ठेवण्याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. या जिल्ह्यातल्या जबाबदार कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपल्याला काही सूचना करायची असतील तर जरूर 8 दिवस औषधात 15 दिवसात माझ्याकडे करा. महिला संघटनेच्या बाबतीमध्ये काही सूचना करायची असतील तर महिला अध्यक्षांच्याकडे करा. युवक संघटनेच्या बाबतीमध्ये किंवा आपला नेमकं काय धोरण असलं पाहिजे याच्याबद्दलचे काय तरुणांच्या मनामध्ये काय भावना असतील तर युवक अध्यक्षांच्याकडे करा. सामाजिक न्यायाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही नेमकं काय केलं पाहिजे, सामाजिक अभिसरण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही नेमकं काय पावलं उचलली पाहिजेत याच्याबद्दलचं जर का आपलं काय मन आणि मत असेल तर ते मगरेजींच्याकडे करा. ओबीसी एक मोठी ताकद आहे, यांच्याबद्दलच्या ज्या काय भावना असतील ते कल्याणजीकडे त्या तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. मी आपलंही मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. 15-20 दिवसाच्या नंतर ज्याला लोकसभेचं अधिवेशन संपेल त्याला राज्यव्यापी दौरा इतका सखोलपणाने त्या ठिकाणी केला जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आज निवडणूक आयोगाने अधिकृत पक्ष म्हणून ठरवलेला आहे तो महाराष्ट्रामध्ये शक्तिशाली बनवण्याचं काम तुमच्या सर्वांच्या ताकदीवरती पुढच्या कालावधीमध्ये करायचा आहे. हा निर्धार करून आपल्याला त्या ठिकाणी यशस्वीपणाने वाटचाल करायचा आहे.